जनसंघर्षच्या सर्व संचालक आरोपींना अटक केल्यामुळे खातेदार यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाचे आभार जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या धाडशी कारवाईमुळे सर्व संचालक आरोपींना अटक झाल्यामुळे जनसंघर्ष अर्बन लिमिटेड पुसद दारवा आर्नी नेर मानोराव व कारंजा या सात शाखेतील सहा हजार दोनशे खातेदार यांचे चौवेचाळीस कोटी रुपये अपहार प्रकरणी सर्व संचालक आरोपी यांना अटक केल्यामुळे मोठा आधार दिलासा तसेच आपल्या हक्काचे व कष्टाचे पैसे सुरक्षित, परत हा विश्वास मनात, सुरक्षा आभार या प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया पोलीस अधीक्षक कुमार चिंता स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारवा चुलुमुल्लू रजनीकांत गुन्हा विशेष तपास पदक प्रमुख तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पांढर कवडा रामेश्वर वेंजने स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले व सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी यांचे सर्व कर्मचारी खातेदार व प्रतिनिधी प्रशासकीय अधिकारी यांचे शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार व आभार व्यक्त करण्यात आले तसेच सर्व आरोपींची संपत्ती जप्त करून लिलाव करावा व यातून प्राप्त रकमेतून परतावा देण्यासाठी आवश्यक ती कारवाई व्हावी याबाबत विनंती देखील केली आहे जिल्हा प्रमुखांनी सर्वसामान्यांच्या हितासाठी आवश्यक ती प्रशासकीय कारवाई निश्चितपणे करू हा विश्वास देत खातेदारांनी संयम बाळगावा असे प्रशासनाद्वारे कळविले आहे समिती प्रतिनिधी म्हणून देशराज अरोडा धीरज महल्ले ओजस वाळे मंगेश तिडके उपस्थित होते